akola च्या शासकीय रुग्णालय व्यवस्थापनाकडून औषध वितरण विभागाचं गेट बंद करण्याच्या प्रकारामुळे रुग्ण आणि कर्मचाऱ्यांमध्ये चांगलाच वाद झाला. औषध वितरण विभागाकडून गेल्या काही दिवसांपासून अत्यल्प औषध देण्यात येत असल्यानं रुग्णांची आणि त्यांच्या नातेवाईकांची औषध मिळवण्यासाठी झुंबड उडत आहे. तरी देखील रुग्णालय प्रशासनानं याकडे लक्ष द्यावं अशी मागणी नागरिक करतायत. औषध वितरण विभागाच्या मोठ्या प्रमाणात तक्रारी वाढल्या आहे. जिल्हा सर्वोपचार रुग्णालयात ओपीडी केवळ सकाळच्या सत्रात सुरू असते. दुपारी एक वाजल्यानंतर तपासणी तर दुपारी दोन वाजल्यानंतर औषध वितरण बंद करण्यात येतं. शहरी भागासह ग्रामीण भागात साथीच्या आजारांचं प्रमाण वाढल्यानं उपचारासाठी रुग्ण जिल्हा सर्वोपचार रुग्णालयात धाव घेत आहेत. गौरी विसर्जन, गणपती विसर्जन आणि ईद या सलग सुट्ट्यांमुळे रुग्णालयात देखील मोठी गर्दी उसळली. ही गर्दी पाहता तपासणी आणि औषधी वितरणाच्या कालावधीत वेळ वाढवून देणं अपेक्षित होतं, मात्र तसं झालं नाही. याबाबत रुग्णालय व्यवस्थापनाकडे काहीच नियोजन नाही. दोन वाजले की औषध वितरण हॉलचं गेट बंद करण्याची घाई कर्मचाऱ्यांना असते, असा आरोप नागरिक करतायत.